एक प्रसिद्ध वाक्य आहे, जर तुम्ही स्वतःच्या चुकांमधून शिकत असाल तर तुम्ही समजूतदार आहात, परंतु तुम्ही इतरांच्या चुकातूनही शिकत असाल तर तुम्ही हुशार आहात. म्हणजेच पुढच्याच ठेस मागचा शहाणा. स्पर्धा परीक्षेत देखील असंच असतं. ज्या काही कॉमन मिस्टेक सर्वांनी केल्या त्या जरी आपण अवॉइड केल्या तरी आपला यशस्वी होण्याचा मार्ग सुखकर होतो. आता या कोणत्या मिस्टेक्स आहेत ज्या आपण अवॉइड केल्या तर आपली यशसिद्धी चांगल्या प्रकारे होऊ शकते, ते आपण एक थोडक्यात पाहूया. कोणतीही एक्झाम असू द्या, M P S C, U P S C किंवा इन अन्य स्पर्धा परीक्षा, त्याचा सिलेबस बघितल्याशिवाय कधीच प्रिपरेशन करू नका. सिलेबस की असते कोणत्या पण एक्झामची. दुसरी गोष्ट, त्याचे पी वाय क्यू बघितल्याशिवाय तुम्हाला त्या परीक्षेचा आवाका लक्षात येणार नाही, त्यामुळे त्याचे पी वाय क्यू बघा. तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचं जे रुटीन असतं, सर्वात सुरुवातीला आपण सर्वजण काय करतो, आयडियल रुटीन ठेवतो. पाच वाजता उठणार, सहा वाजता उठणार, रात्री बारापर्यंत करणार. याच्यामध्ये झिरो ब्रेक शेड्यूल असतं आपलं. झिरो ब्रेक कधीच करू नका. तुमच्या ब्रेनला फ्रिक्वेंटली ब्रेकची गरज असते, तरच तुमचं आकलन चांगलं होईल. त्यामुळे ब्रेक्स ठेवा, त्याला रिएनर्जाईज करा आणि पुन्हा युटिलाइज करा. त्यामुळे झिरो ब्रेक स्ट्रॅटर्जी वापरू नका. त्याचसोबत जो आपण सिलेबस मागाशी बोललो त्याचा अजिबात रट्टा मारायचा नाहीये. तो पाठ करायचा आहे, समजून घ्यायचा आहे, पण नुसता पोपटपंची करायचा नाही. त्याचं आकलन समजलं पाहिजे, ॲप्लिकेशन समजलं पाहिजे. ते एक सिलेबसच्या बाबतीत पाहून घ्या. त्यानंतर बरेच जण काय करतात, आपण म्हणतो ना ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खातात. करंट अफेअर चांगले वाटतायत वाचायला, न्यूजपेपर चांगला वाटतोय म्हणून दिवसभर करंट अफेअर वाचतात. लायब्ररीमध्ये आल्यापासून सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचं करंट अफेअरच चालत असतं. असं कधीच करायचं नाही. त्याचा इम्पॉर्टन्स जेवढा आहे ना तेवढंच द्या, पंधरा ते वीस टक्के. प्रत्येक एक्झाममध्ये जितकं इम्पॉर्टन्स आहे तेवढंच त्याला वेटेज द्या टाईमचं, त्याच्यापेक्षा जास्त देऊ नका. कोणतंही Coaching लावत असाल तर त्याचं फॅन बनू नका, तिथल्या शिक्षकांना ग्लोरीफाय करत बसू नका. त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतः स्वतःवर डिपेंड व्हा, Coaching वर ओव्हर डिपेंडंट राहू नका. बरेचसे टॉपिक तुम्ही स्वतः आकलन करून घ्या, त्यांच्याकडून डाऊट क्लिअर करून घ्या. ते जे सांगतील ते पॅसिव्हली ग्रहण करू नका, ॲक्टिव्हली ग्रहण करा. तुम्हाला स्वतःला डाऊट आले पाहिजेत प्रत्येक त्यांच्या बोलण्यावर, वाक्यांवर. या गोष्टीकडे लक्ष द्या. त्यानंतर सेम टॉपिकसाठी आपण बऱ्याचदा यूट्यूबचा वापर करतो, पण सेम टॉपिकसाठी नंबर ऑफ यूट्यूब व्हिडिओज बघायचे नाही. एका टॉपिकसाठी एक व्हिडिओ पुरेसा आहे. त्याच्यावरून जितक्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या असतात कुठल्याही शिक्षकाने तितक्या एक्झाम पुरत्या मर्यादेत ठेवता येऊ शकतात. हे रेफरन्स ग्रुपला सुद्धा लागू होतं. एकाच टॉपिकसाठी नंबर ऑफ रेफरन्स ग्रुप कधीच वाचायचे नाही की हे चांगलं वाटतंय, अरे याच्यात दोन पॉईंट एक्स्ट्रा आहेत, ते दोन पॉईंट तुमचा इतका वेळ घेतील आणि नंतर तुमचं ॲग्रिगेट मटेरियल एका जागी राहणार नाही. त्यामुळे एका एका गोष्टीसाठी एकच रेफरन्स बुक, ही स्ट्रॅटर्जी कधी पण लक्षात राहू द्या. ऑप्शनलसाठी थोडं वेगळं असतं, आपण त्याच्याकडेही नंतर बोलूया. त्यानंतर कोणत्याही टॉपरची किंवा कोणत्याही शिक्षकाची, कोणत्याही मेंटॉरची स्ट्रॅटर्जी ब्लाइंडली फॉलो करू नका, कारण ती त्यांनी स्वतःच्या हिशोबाने बनवलेली असते. तुमच्या स्वतःच्या क्षमतांनुसार, तुमच्या बॅकग्राऊंडनुसार तुमची स्वतःची स्ट्रॅटर्जी बनवायला विसरू नका. त्यासोबतच तुमचं जी स्ट्रॅटजी ठरणार आहे ती एन सी आर टी बेसवर ठरणार आहे. एन सी आर टी वाचायला किती वेळ लागला, किती आकलन झालंय, यानुसार तुमची तुमची स्ट्रॅटजी ठरवू शकता. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, कन्सिस्टन्सी ही सक्सेसची की असते. आणि कन्सिस्टन्सी म्हणजे चार दिवसातून एकदाच फक्त पूर्ण वेळ वाचणं म्हणजे कन्सिस्टन्सी येत नाही. तुम्हाला डेली सहा आठ तास कंटिन्यू अभ्यास करायचा आहे. एकाच दिवशी चौदा तास अभ्यास केला आणि दोन दिवस ब्रेक घेतला याने कन्सिस्टन्सी राहत नाही. कन्सिस्टन्सीने उशिरा रिझल्ट मिळेल पण निश्चित रिझल्ट मिळेल, त्यामुळे कन्सिस्टन्सी डिस्टर्ब करू नका. त्यानंतर टॉपरच्या आन्सर्स कॉपी बघायचं टाळू नका. बऱ्याचदा आपण ते टाळतो, आपल्याला एक न्यूनगंड असतो, टॉपर्स खूप चांगले लिहित असतील, मला येणार नाही वगैरे वगैरे. तुमच्या आन्सर्स फ्रिक्वेंटली कम्पेअर करत राहा, खास करून U P S C आणि एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी ते तर केलंच पाहिजे. त्यानंतर तुमचा पिअर ग्रुप हा सर्वात महत्त्वाचा ठरणार आहे, कारण जो पिअर ग्रुप तुम्हाला सपोर्ट करेल, कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज देईल, कॉपरेट करेल, तो तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. ना की जो निगेटिव्ह कमेंट करेल, तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करेल, तुम्हाला तुमचा वेळ दुसरीकडे घालवेल, या ग्रुपपासून सावध राहा. त्यासोबत तुमच्या प्रिपरेशनवर सेल्फ डाऊट ठेवू नका. जर्नी खूप लांब आहे आणि या जर्नीमध्ये खूप अप अँड डाऊन्स असतात. एक दिवस चांगला वाटेल, एक दिवस वाईट वाटेल, म्हणून तुमच्या अख्ख्या प्रोसेसला जज करू नका. त्यासोबतच आन्सर रायटिंग मी मेन्सला करेल असा एक ॲटिट्यूड असतो मुलांचा U P S C आणि एम पी एस सीच्या. आन्सर रायटिंग ही प्रोसेस स्टार्टिंगपासून होते. अगदी एन सी आर टीला आन्सर रायटिंग करू नका, पण त्यानंतर जे रेफरन्स बुक आपण वाचतो तिथपासून तुम्ही आन्सर रायटिंग करू शकता, कारण अल्टिमेटली मेन्स डिसाईड करणार आहे तुम्ही लिस्टमध्ये असणार आहे का नाही. त्याच्यामुळे आन्सर रायटिंग मेन्सला करेल, नोट्स मेन्सला बनवेल जी एचच्या, या गोष्टींच्या नादी लागू नका. प्रिलिम ओरिएंटेड स्टडी आपल्या maharashtra त खास करून तो प्रकार आहे की आपल्या सगळ्या स्टडी या प्रिलिम ओरिएंटेड असतात. स्टडी तुमचा मेन्स ओरिएंटेड आणि एक्झाम ओरिएंटेड झाला पाहिजे. इंटिग्रेटेड अप्रोच ठेवा तुमच्या स्टडी प्रिपरेशनमध्ये. त्यानंतर दुसरी गोष्ट, खूप साऱ्या एक्झाम सुरुवातीला टार्गेट करू नका. पहिले दोन अटेम्प्ट किंवा दोन वर्ष एक एक्झाम आणि एक वर्ष या पद्धतीने जावा, कारण एक ना धड बाराबर चिंध्या आपल्या कोणालाही न झेपणार आहे. त्यामुळे ते एक टाळून ते एक टाळू शकतो आपण. ऑप्शनल विद्यार्थी बऱ्याचदा फ्रिक्वेंटली चेंज करतात. तुम्ही जो ऑप्शनल घेताय ठीक आहे, तो चुकला असेल तर एकदाच अनालिसिस करा प्रॉपर आणि एकदाच दुसरा ऑप्शनल घ्या. सातत्याने तुमचे ऑप्शनल चेंज करू नका. ही एक सर्वात मोठी चूक विद्यार्थी करतात. नोट्स काढा, नोट्स सुरुवातीपासून काढा. अगदी Marathi विद्यार्थ्यांना पण मी सांगेल, नोट्स सुरुवातीपासून काढा, पण नोट्स काढताना ट्रान्सलेटर बनू नका. विद्यार्थी काय करतात, विद्यार्थी सरसकट सगळ्या गोष्टी ट्रान्सलेट करतात. मग ट्रान्सलेट होण्यापेक्षा आकलन किती होतंय याच्याकडे जास्त लक्ष द्या. त्यानंतर U P S C एक्झाम किंवा कुठली पण स्पर्धा परीक्षा ही आपल्या लाईफपेक्षा मोठी नाही आहे. त्यामुळे लाईफ आणि U P S C याच्यामध्ये बॅलन्स करा. तुमची फॅमिली, तुमचं रिलेशनशिप, तुमचं फ्रेंड सर्कल याही गोष्टी तितक्याच इम्पॉर्टन्स आहे, कारण तुमचा मेंटल बॅलन्स तुमच्या ब्रेनला सपोर्ट करणार आहे, तुमच्या एक्झाम प्रिपरेशनला सपोर्ट करणार आहे. त्यामुळे मेंटल बॅलन्स चांगला राहण्यासाठी तुमच्या एक्झाम आणि लाईफमधला बॅलन्स साधा. त्याचसोबत मेंटॉर न ठेवता प्रिपरेशन करणं ही एक मोठी चूक असते. आपल्याला वाटतं मला सगळं येतं, मला सगळं येतं, हा सिंड्रोम तुम्हाला कुठे घेऊन जाईल हे सांगता येणार नाही, कारण हरभऱ्याच्या झाडावर चढलेला प्रत्येक माणूस पडतो. त्यामुळे एक मेंटॉर ठेवा जो तुम्हाला फ्रिक्वेंटली चेक करेल, तुम्हाला ॲनालिसिस करेल, तुम्हाला डायरेक्ट करेल. या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. त्याचसोबत बरेचसे विद्यार्थी आता ग्रामीण भागातून येतात किंवा आर्थिक परिस्थिती गरीब असते, पुण्यासारख्या शहरात किंवा मुंबई दिल्लीसारख्या शहरामध्ये अभ्यास करतात आणि बऱ्याचदा त्यांचा डाएट पॅटर्न सोडतात, ब्रेकफास्ट स्किप करतात, लंच स्किप करतात, पैसे नसतात वगैरे या कारणांमुळे बऱ्याचदा. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा पोटोबा होतो तेव्हाच विठोबा होतो. आपल्या एक्झामचं पण तसंच आहे. तुमच्या पोटाचं फिडिंग होत नाही ना तोपर्यंत तुम्ही ब्रेन फिडिंग नाही करू शकत, डिस्ट्रॅक्शन्स वाढतात. त्यामुळे असे हाल करून अभ्यास अभ्यास करू नका, आनंदी राहून अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. कमी वेळामध्ये अभ्यास चांगला होईल त्या प्रोसेसमध्ये. त्यानंतर एक सिक्वेन्स असतो बुक्स रीड करायचा. कोणीतरी हे बुक इम्पॉर्टंट सांगितलं, ते बुक इम्पॉर्टंट सांगितलं म्हणून ते उचललं आणि ॲज it is वाचायला सुरुवात केली, ही टेक्निक बरोबर नाही आहे. प्रत्येक गोष्टीला एक सिक्वेन्स आहे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग वागू नका. एन सी आर टी नंतर रेफरन्स बुक घ्या, एन सी आर टीच्या आधी रेफरन्स बुक घेऊ नका. त्यासोबतच काही जणांसाठी प्लेस ओरिएंटेड अभ्यास असतो. माझा लायब्ररीतच होतो, माझा रूममध्येच होतो, माझा पुण्यातच होतो, माझा घरी होत नाही, माझा दिल्लीलाच होतो. हा एक ॲटिट्यूड आहे ना, हा तुमचा कम्फर्ट झोन आहे. कम्फर्ट झोन ब्रेक केला नाही ना तर तुम्ही एक्झामच्यासाठी अभ्यास केल्यापेक्षा तुम्ही प्लेससाठी अभ्यास केला असा त्याचा अर्थ होतो. तर त्यातून बाहेर पडा. त्याचबरोबर तुम्ही जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता कोणतीही असो, त्याचं बाजारीकरण करू नका. तुम्हाला कोणी विचारलं तर सांगा, पण त्याचं सगळ्या रिलेटिव्जमध्ये, तुमच्या गावाकडे, तुमच्या फॅमिलीच्या बाकीच्या मेंबर्सकडे जास्त त्याचं बाजारीकरण करू नका. तुमच्या फॅमिलीतल्या कोर सदस्यांना माहिती आहे ना तुम्ही प्रिपेअर करताय, बस आहे. कारण ही गोष्ट नंतर ट्रॉमॅटिक ठरू शकते तुमचा एखादा अटेम्प्ट फेल झाल्यानंतर. तर ही देखील चूक तुम्ही करू नका. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, U P S C ही एक प्रोसेस आहे किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा ही प्रोसेस आहे. त्यातल्या प्रत्येक टप्प्यातून प्रत्येकाला जावं लागतं, प्रत्येक अप अँड डाऊन्स प्रत्येकाला बघावं लागतात, याच्यातून स्किप होता येत नाही. त्यामुळे जर्नी ही सुखकरच असेल असं नाही, पण जर्नी कंप्लीट करण्याचा जज्बा जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच या स्पर्धे परीक्षेमध्ये यश मिळवू शकता. बाकी तुम्हाला सर्वांना परीक्ष कोणत्याही परीक्षेसाठी तुम्ही ज्या प्रिपेअर करताय त्यासाठी ऑल the best. आणि काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.